माझो पंधरा तारखेक बड्डे असताना याचो सतरा तारखेक
आता वर्षा बोलला जाता जाता की सोळा तारखेक आमच्या लग्नाचा वाढदिवस हा.
अरे हो ते मी बरोबर ऍडजस्ट करून केलेलं आहे ते तसं लग्न.
तो ता विसरलोच. मैत्रीचा अ, मैत्रिणीचा बर्थडे लक्षात ठेवला सतरा तारखेचा सोळा तारखेचा.
लग्न पण आम्ही
हे नाही येऊ शकत आम्ही पंधरा
लग्नाचा वाढदिवस नाही लक्षात ठेवला.
ह्याचो बड्डे माझ्या कसो माझो पंधराक नाही ह्याचो सतराक माझ्या शाळेत लक्षात होणार
मग तसं पंधरा तसं सोळा तुझा या अॅनिव्हर्सरी ती.
तो लक्षात नाही राहत मग. बरं तू काळोखात दिसणार नाही म्हणून मी बघ बॅटरी बॅटरीची तयारी करून आणलेली
ठेका काळो का दिसणार नाही काय सांगता
दिसता रे. उजेड पडलेलो एवढं. तो काय उजेड पडलेलो.
शुभेच्छा तरी दी काय गे आता बोलणार नाही आता कॅमेरा चालू केला इथं बोलत ना
खूप शुभेच्छा पुरे जा.
हे ह्या बाई
पिल्लू आताच बोलतो
सगळी तुम्ही अशी कशी कॅमेरा चालू केलास की बोलतच ना काय बोलू म्हणजे
तू काय बोलू
पूनम ताई बोल काहीतरी सांग त्याला.
अगं तिला शुभेच्छा द्या आज लग्नाचा वाढ
हा हॅपी अॅनिव्हर्सरी हा. काय देणार तू आम्हाला पार्टी?
पार्टी आता खाजा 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 वाटणार तर कसं वाटलं तुम्हाला चालून चालून कसं वाटलं भारी वाटलं पहिल्यांदा पहिल्यांदाच इला थंड आहे ना या तू चलत नाही इल्ल.
खूप छान वाटलं. आता काहीतरी थंड वगैरे काहीतरी देणार असेल तर नाही रे पंधरा वर्षापूर्वी आलेलो आम्ही. चलत चालत.
ए आता पिशवी घे मी दमलंय घेऊन
चालत चालत. तेव्हा ना मी आठवीला होती तेव्हा तू लहान होता.
या काय
चालत दिले काय?
हा काय म्हणत
माझ्या वर्गात तू आठवीत असताना लहान होतस म्हणजे भारीच चांगलंस हा काय सांगता गो
पण तू तेव्हा आलेलाच नाही ना आम्ही आलेलो.
हा मी इलेलं नाही ता सोडून देवा
पूनमताई मग आज ह्याचा काय केलं?
काय माहित
अरे आज तिचा पार्टी देणार खाजा
अॅनिव्हर्सरीचा
केली अॅनिव्हर्सरी मगाशी
खाजा कोणा गोया खाजा काय देऊ नको.
काय हो, कशी आहे?
अरे!
हा? कसे म्हणजे आम्ही बर सबस्क्राईब आहे हा
सबस्क्रायबर
सबस्क्रायबर वा वा.
भारी खंयसुरलो
हात तरी मिळव.
व्हॉइस कुणकेश्वर
कुणकेश्वर
मग?
पुष्पा काय
हा हे, बघ पुणग्या पुणग्या पुढे जाताना पुष्पा विचारलंय
पुष्पा ह्या बघ पुणग्या बघ. पुष्पा गोया काय?
पुष्पा ना पुष्पा ना
पुष्पा नाही. अरे पुणग्या दाखवतोय तर पुष्पा कशा गोया
ए काय पुण्यामधला सलाय जीव
होय पुण- पुष्पा पुष् पुष्पा वेगळा आता सगळ्या सगळ्यांना घेऊन येतात
पुष्पा नाही येईल रे. पुष्पा उद्या. पुष्पाची वेगळी एंट्री आहे. त्याका जरा त्याच्या कसा जत्रेत त्याच्या हातापायांवर कोणी पाय बी दिले नाही तर मग राहत नाही. मग त्याला सिक्युरिटी लागतात.
सिक्युरिटी लागतं त्यामुळे त्या येतात
सिक्युरिटी ह्या येता ह्या गर्दीत नाही येतात.
हे दोन सिक्युरिटी आहेत रे त्याचे समजलं तू कैसुलस तुला सगळं असेल
ह्या ह्या येता गर्दीत ना.
तुला कुणकेश्वर
हा म्हणून तो फाजीलस तू आमच्याच कैसुलस
फाजील नाही बरोबर विचारलं ना त्यांना. बरोबर हा.
आम्ही कुणकेश्वरचे तकडे नारिंग्र्यात
नारिंग्रेत खरं होता.
असा ये ना पुढे ये
गेले आमचे पूर्वज हे
अरे ऐसून यांका ऐसून यांका हाकलले नाही तर ते नारिंग्रेत गेले.
आमका काय कळती आमका त्या आमका हया चौथा लागता आता मी पहिला इलोय तर उलटी भरले देवी
अरे ही कुणकेश्वरची हो.
फोटो काढ.
फोटो पुष्प पुष्पा नाही तर पुणग्याशी तरी फोटो काढ बॅनर लावा तर
माका जायचा पण नाही घरात.
बघूया कसं काढला ना तो रे
पुष्पाताई आगे पडो हम तुम्हारे साथ है
आपलं काढ.
बघूया हे अरे कारट्याकडे
हा आपलो काढूया.
या लाज या तुझ्यापेक्षा हे?
याचा इंटरव्ह्यू पोस्टात घेऊन जातो नाही तर काय.
तेव्हाच आहे. इथं कुठे पण आपण नाही
पोस्टात तरी काय नाही. भाषा नको मालवणी बोलतस ना. भाषा कर.
ही बाबूची शाळेतली मैत्रीण ही बघा परत दाखवत आहे. एकदा तकडे कॉल
या वर्गात नावा लिह माझा कायम नाव असा मॉनिटर होता या.
म्हणजे ह्या हुशार होता.
हुशाराचा विषय सोडून दे रे. एक मॉनिटर रे नावा लिहूसाठी गडबड करणारे.
म्हणजे ते
त्याच्यात माझा कायम नाव याले बी.
आता असं काय पण प- लाजता की काय ता?
लाजणार नाही पुष्पारख्याचा. बोलणार ना असा एकदम पॉइंट पॉइंटशीर बोलणार आता.
पॉइंटशीर बोलणार.
पण दिसला तर हाक मारता या बाकीच्यांसारख्या नाही.
मदत आधी मेन म्हणजे करता पोस्टात गेल्यावर या मेन आधी या.
मग करूकच करूकच हवी त्यांनी.
पोस्टात आता?
पण नाही काय काय जण नाही अडे तुडे करून टाकतात पाहुणे
पोस्टात कामाक?
माझा अकाउंट पोस्टात खातात नाही या.
तुका आता सगळीकडे विचारतील.
त्यामुळे.
बायको विचार ना तिथे सांगा
काय
अरे बायको माझी मा- माझ्या आधी ह्याची ओळख काढून इल्या.
ह्या बायको ओळखता?
हो ती मला सांगायला लागली ही कोण रे? म्हटलं हा वर्गात होती म्हटलं. हो हो. हा मी तिचा नंबर बिंबर घेऊन आले पोस्टात माझं काम असताना. म्हटलं हुशार असतो तेवढ्यात तर एक नंबर काम करी.
जी काहीतरी सांग शाळेतले प्रकरण बिकरणं काय.
रोज मार खाय.
रोज मार.
एवढाच सांगणार आता पुढचं नाही सांगणार आता.
बाकी काय सांगण्यासारखे नाहीच आहे ना.
अरे किती करामती आली माझी करामती सांगणारी माझ्या वर्गात नसणारी सांगते. ह्याची मी सांगू शकतोय.
काय तू मोबाईलात ते घुसलं माका कळत नाही हा.
सांग ना काय अरे नेटवर्कच नाही हा.
म्हणा मग कशाक बघू गो
मग कशा गुस्सा?
दिलेला मेसेज तू रिप्लाय तरी देऊ.
मेलेले?
अरे आलेले आलेले.
अरे रे. कधी आहे मग?
काय?
ते माहिती आहे.
लगीन?
पुढच्या वर्षी आमंत्रण कसं काय?
तू गपचूप गपचूप केलंस म्हणून आम्ही नाही करणार. गपचूप गपचूप केलंस म्हणून आम्ही नाही करणार.
आ या भारी चालू हा उगाच नाही हे ना गपचूप केल्यान तुका कळवल्यान पण नाही.
चालू नाही ना चालू नाही. गपचूपचो विषयच नाही हा.
तो आणलं तेव्हा समजलं आमका.
आणले.
म्हणजे माहीतच ना? काय तू हेने अगोदरच आमंत्रण दिलंय सगळं.
सांगितलेलं.
कोणी माकाच आमंत्रण नव्हता तेका काय देऊ मी?
ठीक आहे. तुझ्या लग्नात नक्की सांग.
सगळे आता गेलं तरी आठवण काढ
आम्ही ढोल बिल ताशा बिशा काय तो घेऊन येऊचा काम आमचा. तू काय काळजी करू नको.
वाजीत नेवचा नाही हा.
माझ्या लग्नाचा अगो गावात करूचा होता पण कसा माहिती आहे अशा ती बायको ऐकाक तयार नाही. ती म्हणाली मुंबईतच करायचं आहे.
तो तुमचो प्रॉब्लेम तो तुमचो प्रॉब्लेम
मग अख्खं अख्खं गाव माका विचारता लग्न गाव मुंबईत केलंस मुंबईत केलंस म्हणून.
मग पूजेत तरी बोलवायचं ते का
कायच नाही ते काच नाही वयर झालं आमच्या वयर तरी राहू.
पूजेचं आमंत्रण होता तर. आता देऊ शकतोस तू. तसं काय नाही.
आता सगळा झाल्यावर काय?
हा?
सगळा झाल्यावर.
सगळा झाल्यावर
अजून वेळ आहे ना.
नाही आमका कुणकुण लागली.
कसली रे?
सगळ्याची.
हे ये हे काल कट कर.
गो.
डायलॉग भारी मारतोय.
हे पाजीलच हा.
हुशार आता बोलण्यात हुशार आहे. माका वाटलं तर आली गप असात.
अजिबात. आम्ही तरी हा त्याच्यापेक्षा आणि दोन पट्टी.
दोन पट्टी ना ना.
दुसरं कोणाक दाखवू
तेव्हा.
एक.
आमका दाखव माका दाखव तेका नको दाखव.
माका दाखव गो माका दाखव तू कोणाक दाखव
दाखव गो बाबा लवकर.
काय दाखवू तुमका?
फोटो
फोटो.
कोणाचो माझो?
तुझं काय करूचो हा?
मग कोणाचं दाखवू?
अगो आता ह्या बघ गो.
बघला बासरा किती
ह्या बघ सांगत नाही. आता
लय मार
काय सांगू? तुका साखरपुडा शूटिंग करून बोलावतले मग दादा.
आता पोट साखरपुड्याक मी नाही येणार साखरपुड्याक नाही जमणार.
अरे हा याच्या लग्नाची शूटिंग करशील ना तुझ्याकडे असत कॉन्ट्रॅक्ट
लग्नाची करूया.
मग तो दुसऱ्या तिसऱ्याच लगीन झालं.
हा मग करशील ना मग.
अगो उजेडात अगो नाही.
मोबाईल मोबाईल हात लावायचो नाही.
मग अगो असोच दा- थांब गो जरा असो उजेडात दिसत नाही हे मेला गो.
तुझं लॉकच पडलं त्याका.
एका वाटतं काय?
माका दाखवलंच नाही म्हणून तसं
हा तुका दाखवतले मी हेका नको ह्यो मोबाईल घेऊन खंय पळतलो तर माका माहिती आहे
अगो नाही शप एवढं काय खुळो आहे की?
नाही नाही पळ
मोबाईल घेऊन पळणार नाही काहीतरी करणार.
म्हणून मी उद्या सकाळी पोस्टात आहे तुला दाखवा.
पोस्टच नाही माका येवचा. तू फक्त पुन्हा परत ह्या काढ रे पॉलिसी लिहा ही काढ. एका माका पैसे घालूक टाइम नाही.
मग तुझा मित्र असा उपयोग काय सांग माझो?
हा?
मित्र असा उपयोग काय?
तू आता पॉलिसी मग काय देणार माका? लगेच या देणार.
का?
पदवी.
मी आता पैसे भरणार लगेच. लगेच.
आताच बर म्हणजे माका उद्या उपयोगाक पडत.
म्हणजे आपला प्रमोशन आपला प्रमोशन करूसाठी वाढ माझो पंधरा तारखेक बड्डे असताना याचो सतरा तारखेक
म्हणजे ह्यांना पैसे भरल्यानंतर तुझ्या उपयोग आता वर्षा बोलला जाता जाता की सोळा तारखेक आमच्या लग्नाचा वाढदिवस हा.
अरे हो ते मी बरोबर ऍडजस्ट करून केलेलं आहे ते तसं लग्न.
तो ता विसरलोच. मैत्रीचा मैत्रिणीचा बर्थडे लक्षात ठेवला सतरा
लग्न पण आम्ही
ए रा ए ए नाही येऊ शकत आम्ही पंधरा तारखे
तारखेचा सोळा तारखेचा. लग्नाचा वाढदिवस नाही लक्षात ठेवला.
ह्याचो बड्डे माझ्या कसो माझो पंधराक नाही ह्याचो सतराक माझ्या शाळेत लक्षात होणार.
मग तसं पंधरा तसं सोळा तुझं या अॅनिव्हर्सरी ती
तो लक्षात नाही राहत मग. बरं तू काळोखात दिसणार नाही म्हणून मी बघ बॅटरी बॅटरीची तयारी करून आणलेली.
खेका काळो का दिसणार नाही काय सांगता
दिसता रे. उजेड पडलेलो एवढं. तो काय उजेड पडलेलो.
शूटिंग यांनी केल्या ना अर्धी. मी काय करू शकत नाही.
म्हणजे मग म्हणजे
मी काय करू शकत नाही. माझं नाविलाज होतो.
काय नाही मी जराशीच केलं
बरोबर हा? तू दिसत की देव दिसत? तास फक्त सांग.
देव दिसत मग मी कशा करू आकाशात केलं
ठीक आहे. की आकाश दिसता?
प्रमाणे चांगली होऊ गोडी हा.
हा
कसली म्हणजे?
म्हणजे काय सगळी व्यवस्थित
व्यवस्थित कशी दिसणार? सरळ बसली तर दिसतली व्यवस्थित ना.
हा. सगळी व्यवस्थित. त्या तुका बाजू मग ते पण वाकडी राहून ते का सरळ करू गोवे
वाकडी वाकडी रवली तर कशी दिसतली? तारी माका सांगा. तुम्ही आता पाठ करून रावलं असतं कसो मी कॅमेरो फिरू?
मग काहीतरी हे
का तुमची चुकी? माझी नाही चुकी. मी नाही घेतलं ह्याने घेतलं नाही का सांगा?
आम्ही
तुमचं कायम मी फोटो टाकतो.
हो हो माझं का हो, मग घालणारच.
आणखी किती टाकू? परत तुम्ही माका गाळी घालतला.
कसं?
ती म्हातारी तशी खंय इली आगी? मग असा करता माझो मग इन्सर्ट होता.
नाही. इन्साट एवढं इन्साट वालो.
काय मग आता खाजा बिजा काय देताच की ना?
हा खाजा देत.
देव थांबले काहीतरी देऊ काय वास्तविक तुम्ही?
आता गुळपाणी झाला का का- का?
नाही मिळालो म्हणून विचारलं.
हा आता थांब एक- काय?
तुमका जमणार जत्रेक धावा धावत जावचा.
हो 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 हो
देवांच्या पाठून तुम्ही धावत जायचा बघा.
ए नाही जमणार आताच घे बाबा
लागली पै.
का? ते धावतले त्यांनी जाणे नाही होकार तू नाही म्हणून काय सांगतं? मग तू धावायचा.
मी धावतच आहे मगातपासून
मगच पासून
कॅमेरो घे.
माझा म्हणा काय म्हणत म्हण म्हणतला हो ना ना
काय सध्या सध्या हो वेगळो वेग नाही हो काय नाही हो. तुमचा आणि आमच्या कोणाचा तुमचा?
चेडू काय म्हणताला ते सांगत.
काय म्हणणार?
हो प- पप्पा एकटेच गेले कुणकेश्वरा.
सर.
आता व्हिडिओ बघून बनणार.
मग
बरोबर हा. तुम्ही घेऊन येऊ का वास्तविक सगळ्यांका?
आता आता जा- जा- आता
आम्ही
ए ती
जा आता
बघा.
मुंबई का रे ती
आता जाऊन आणते जाऊन.
आम्ही बघा सगळ्यांका लहान पोरांपासून सगळ्यांका.
नाही स- सगळ्यांना घेऊन येईल. पा पाळण्यातल्या पासून आणले मी सांगा म्हणा.
पाळण्यातल्या ना आधी आणणार एवढ्यात.
पाळण्यातला हा असं काहीतरी.
आता विद्याचा
हिला वाईट जरा त्या बायकोविषयी माझ्या चांगलंच सांगायला हो मग हिला बरोबर कळते एकदा बोलायला लागली की.
माझ्यासोबत बोलते ती.
बोलते? मग अजून नाही माहितीये तुला.
माहिती आहे मला.
एकदा तिचं थोडं चालू झालं की काय करेल.
कुठे आहे
फक्त तिला मैत्रिणींची चाहूल लागलेली कळायला हवी कुणकेश्वरात. की केलं.
जत्रे धरा जत्रे धरावले म्हणून सांगा.
गो शाळेतली तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये किती शेअर यात पण ना? म्हणजे काही वास्तविक ह्याचे खास मैत्रिणी वगैरे
खास मैत्रिणी वगैरे कोण ठेवलंय? आता कशा काय?
पण आता म्हणजे शाळेपुरते बास तेवढे पुरते.
शाळेपुरती मर्यादित होती.
तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये किती आहेत?
माका हाली युट्यूबवर ग- गमल्यापासून हात तरी दाखवतो ते बाबा.
ते
शाळेत असताना विचार आहे का माका नाव काय माझे?
काय?
कोण नव्हतं रे कोण इला?
विचार का? शाळेत माझं नाव कोणाक माहितीच नव्हतं.
मग काय हाक मारी?
Mukesh Ghadi सगळेजण मुक्या मुक्या म्हणतात अजूनपर्यंत.
मुकच होतो तसं पण मग आताच लागलो बोला का तो मुकच होतो तो.
नाही तर पहिलं मुक होतं.
मी शाळेत हो शाळेत विचार मी बोलाय ना अजिबात.
होय रोज मार म्हणून रोज मार खायतो उगाच ना.
उगीच नाही मार काय.
आम्ही कबड्डी खेळायचो पोरांबरोबर आहे की ना आता कोण खेळत
हा या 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 कळायचं. हे एक नंबर आहे का चिंटू म्हणत सगळेजण. या माहिती आहे तुका?
तुझी म्हणा हिंमत होती तेव्हा मनाची.
म्हणाय तेव्हा लढती रे रागिष्ट होता या मारी बिरीत म्हणून बियाचा लागा.
आता म्हणतो. अजून पण आहे हा?
आता नाही.
ह्या कबड्डी खेळ खेळायचा पण.
कबड्डीत एक नंबर होतो त्याचो. लंगडी नाही जमा त्याका.
बघ वाटत नाही पण.
माका शाळेत गणव म्हणत. माका शाळेत गणव म्हणत.
काय?
या सरांका नाही घाबरत होता.
एका शाळेत गण गण.
अरे शाळेत माका गणव म्हणत.
इनो इनो आणि गणो म्हणत एका. तुका काय म्हणत गो? या पिंक्याच्या वर्गातला?
तेका काय ना आता तेका आता हरिनाम घ्यावा उठान.
ह्याची हाऊस माका चांगली वाट. ह्यानी जरी हाक मारल्या नाही तरी घराकडे बोलावून माका चाय दिल्या.
मग माझी आवस ती माझ्यासारखीच असते गुणचा समाज.
तुझ्या ताप ता ता चाय खयचा ता खाल्याश बिल्याशिवाय पाठवणार नाही.
हे ओळख कोणाची पण माझ्यावरनच तुझी ओळख आहे ना.
नाही नाही ते तुझी आधी ओळखतात ती माका.
कसे का?
ह्या नंतर ह्या आली आली ओळखाक लागली. ह्यो स्पेशल व्हिडिओ तुमका येणार हा. शिवरात्री नंतर येणार हा. त्यामुळे सगळ्यांनी काळजी करू नको अजिबात.
कशाक काळजी करतील उगाच.
म्हणजे कसं पुन्हा कमेंट कमेंट मेन असता की नंतर कधीचे व्हिडिओ कधी टाकतात. तर मित्रांनो ही बघा सगळी महा थांबा वाय जरा तुम्ही श- बसली आहेत त्यांका तरी उठान देत. सगळी महाप्रसादासाठी लाईन लागली आहे, ही बघा. बघा ह्यो नंबर हा. माझो काय माझो काय उपवास हा त्यामुळे काय प्रश्नच नाही. म्हणून मी लाईन नाही तर एवढ्यात ह्याच्या आधी बसलं असतं. सगळी मंडळी जेव बसली आहे ही बघा. ए बाबा आटप बाकीची मंडळी आहे. हे हळू हळू जेव.
नाही नाही हो गरम हा काय फार जेवणार.
काय गो नंबर अजून लागलोच नाही हा. काय तुका सांगणार?
बंद कर आमच्या पोटाचा बघ जा काय
मगाचपासून तुका सांगतोय तकडे तकडे थंयच राबतस तर.
तू ते उंगरो धरून बसला आम्ही कशी
ते बघ किती जणांका आता दिलंय नंबर. काय समीर शिंदे? लोणचा काय त्या बरोबर मापात वाढ.
कोण?
नामो तीनदा घेतले.
नामे हे तू आधी एक तर बसलो लवकर आणि तीनदा भात म्हणजे का?
हे नाव घे रे. वर कर मान. घे घे आणखी घे जरा.
तीनदा भात घेतलाय.
नाम्या जरा घे. हा ये ना मानवर कर.
आता बोलणार नाही तो.
अरे लेवल होत नाही अजून आज करून घे ना.
हे भात खेपता माणसा. त्या पा. अरे. लो. काय रे? बायको बिको बरोबर बसवतो जे. हे. बायको बरोबर जेव नंबर ला नंबर लावलं.
मग बाबा आमका एकदम जवळ परत जावचा घरा.
जेवलेले बाहेर यावा जेवलेले बाहेर यावा चला गर्दी नको गेटवर गर्दी नको.
वाढू किती आमका धाव
हा? वाढूक थांबा देणार सगळ्यांका चान्स देणार.
जाऊ दे जाऊ दे.
हो आधी यांका बसा दे.
थांबा रे वाई जरा थांबा. जेवले त्यांका उठान देत. मेले त्यांका घासव शेवटचो खाऊक देत नाही.
बाहेर पकडणार आहे का?
काय सांगणार
तो बाहेरच
ते अरे खय होतच काय हा?
काय नाही
बायको अरे हो बायको घे.
अरे झालो गेट बंद.
ते वाजले नाही.
मोहन स्टॉप कर सगळ्यांका. हे पडतलय मी हे आडवं पडतो.
अरे मग मी काय उभा आहे.
आम्ही पण जेवतो चला चला.
घे तू खय होत?
आम्ही शेवट का?
गौऱ्याक चिरडलास त्या झोपता तो बघ.
मग तुमका कळा काय आधी?
का आला?
हा ती बघतात काय त्यांना जेव
बघतात म्हणजे जे आताच बसली हो. बघतात का? कोणा हे जा रे.
पाहिजे.
छोट्यावर मोठो जाता.
दोन बसतले कोणतरी.
हा गौरव का
ए गौरव का नाही का घे ए गौऱ्या जा. चल बुतू रिग.
मी भरवते ते कमी.
तू भरवत अरे बापरे.
म्हणजे? नाही नाही, आता तिका जाऊ नको.
एवढे लहान पोरग्यांका आणूक नाही येत रे का?
ए, मुके तू सांग बायकोक बसवलं तो बघ जोड्यान बसलो आजोबा ये दाखवत ये.
नाही तर का?
हा आणि माका सांगता बायकोक बसवलं म्हणून.
ह्यो माका जो
जोडाने नाव दिले.
मग ते पण जोड्यान बसले हो. हा बायको वाटत अरे जमतो बघ कसो तो.
मग अगोदर उठा उठा ते मामा घालते
घाबरतो.
बायकोक लिंबूची बवड वाढीत होतो मी तुका सांगतो.
ए, इजा. एका मोकळा करा.
वाढ सगळो मला नाही माहिती. आता दे. थोडं अजून दे. बस बस बस. मग थोडं दे. एकदम एवढं नको बा.
काय टेन्शन घेऊ नको.
नाही. नाही तेवढ्या जेवण उठला पण असतो आम्ही. माणसा वाढल्यावर पाणी नाही ना घातले. नाही भाताला टिकत नाही म्हणून म्हणतो.
पहिलीला भात हो? नाही नाही नको. गौऱ्या येळावर आटप. आवश्यक भूक लागली आहे तुझ्या.
हा?
गौऱ्याच्या आवश्यक भूक लागली.
गौऱ्या डोळे बघ काय सुचवले नसते ते बघ.
हे दुसऱ्यांका नाना शिकवणार हे बघ पहिल्या पंक्तीत.
जेवण मोकळे झाले.
ए भाऊ.
हा, आता गप्पच राहा.
हे बरोबर पकडलं सांग या बरोबर पकडलं.
हा. पहिल्या बघ पहिल्या बघतीत बरोबर जेव बसलो
बाकी एरवी मुंबईवाल्यांका सगळ्यांका ज्ञान
हय हय हय
सगळ्यांना
जरा पुढे. तरी पण मी
हा, आता
थांब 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 फोकस.
जरा पुढे.
त्या बघ तुका
जरा हय हय
सगळ्यांनी बघितलेली आहे बघा.
सांगितलं सगळ्यांनी बघितलं ना
थांब जरा हय ये तू. तरी पण मी येताना म्हणतो ह्यो ह्यो सगळ्यांच्या पुढे कसे
म्हणून आणि मान वरच काढत नाही हाक मारल्यावर
हा आणि पहिल्या सुरुवात सांगा हे थांबा
आहेत? सगळ्यांच्या पुढे कसे आहेत येताना
सिटी बिटी सिटी बिटी
हे हय कधी हात धुत
हा थांबा येता म्हणता कोणी हात लावायचा
मारून आपली जागा करायची.
वास्तविक वास्तविक तू थांब थांब.
नाही अरे काय या हा अरे काय या हा
काय या म्हणजे तुमका आम्ही उठी घुसाक सांगलेलो नाही थंयसर म्हणून आम्ही बसलो.
माझा ऐक माझा ऐक.
घुसायचा नाही.
हकड
सिटी बिटी
आज लेकरा आज
मी
मारून हा सिटी बिटी
लेकरा
म्हणजे
मारून.
अंचितच
हा?
माझा ऐक.
आज लेकरा अंचितच आज ले- पुढे
लोकांका काय वाटलं माहिती ह्यो सिटी मारता म्हणजे जागा करता ह्यो आपल्याक जागा गेले
हा.
<laughs> आज लेकरा अंचितच.
पुढे आधी पुढे तू हय ये. तू हय ये.
गोचल झाला तर जेवलं.
उपवास उपवास.
तेव्हा माझो उपवास हा कोण विचारितच नाही आपण.
काय नाही उपवास आता.
उपवासवाल्यांका काय नाही.
हा? का आला?
पाण्याशिवाय काय नाही.
जावा ना. कसं काय करतो? तरी आमका काय नाही उपवासाचा ठेवू.
आम्ही बस
साबुदाण्याची खिचडी होती झाली का म्हणतो?
ते होती.
आतमध्ये नाही होती.
तुका कोणी लवकर तुका दिला ना त्याच्याकडनं इथे घेऊन यायचा.
होती घरात.
हेंका हेतू उपवास उपवासावाले सगळी.
खरोखर.
हो जा ना आण जा ना.
आता काय मगाशी टोप वाजवत होते पण आता काय माहीत ना. याने आपलं मस्तपैकी उपवास उपवास म्हणा डाळ भात खाले.
मला डाळ भातच खाल्ला बटाट्याची भाजीच नाही गावली.
त्या बघ या एक आमच्या वर्गात होता ह्या बघ. ह्या काजल आणि ह्या प्राची.
तो जेवलं? तोंड असं काय करतं?
सगळे आतमध्ये घेतलंय जरा सुद्धा.
तोंड असं काय करतं पण? अय्या अय्या करत.
कंटाळलं आता.
कॅमेरो देऊ नको कॅमेरो पाडवले चार वेळा.
नाही पाडवल्यान मारीन धरून.
खबर इल्ली बाक कोण तो सांगणार हो?
कोणी सांगणार तुका?
चार जण भेटली.
हा मग तो म्हणूनच बोललो.
काय सांगलं काय?
तरी कोणतरी सांगितलंय ना. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं दर्शन पण झालेलं आणि खाऊन पिऊन पण झालेलं आहे. ह्याचा खाऊचा बाकी आहे. कारण की याचा उपवास हा. ह्यो उपाशीच आहे अजून. मी पुणग्या बाकी सगळे आम्ही खाऊन राहिलेलो आहो. आणि आता घराकडे चाललो आहो, कारण की पुणग्या पण गेला घराकडे. तर आजचा कोणाचाच मूड नाही आहे. माझं माझं फक्त. आणि माझी झोप झालेली आहे यांची बाकी आहे. मग त्यामुळे जत्रेत फिरायचो कोणाचा मूड नाही आहे. त्यामुळे आता जत्रेत पुढच्या भागात उद्या येऊ उद्या येऊचा. ही जत्रा आता टोटल तीन दिवस आहे. त्यामुळे पहिलो दिवस आमचो ह्यो देवांसोबतच गेलेलो आहे. आता उद्या आपण जत्रा फिरणार. उद्या परवा दोन दिवस आहेत. आता किती वेळा येतात आणि किती व्हिडिओ जत्रेचे येतात ते बघूया. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात कुणकेश्वरच्या जत्रेत. तोपर्यंत बाय बाय.